नमस्कार, मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव. मी आज घेऊन आलेलो आहे व्यायामशाळा अनुदान. महाराष्ट्र शासनाने व्यायामशाळा अनुदान ही जी काही स्कीम सुरू केलेली आहे त्यावर मी आज बोलत आहे. तर गाव तिथे व्यायामशाळा आणि याच्या मागचा जो उद्देश आहे शासनाचा की गावामध्ये जे विद्यार्थी असतात व्यायाम करण्यासाठी कुठलीही सोय नसते आणि ही सोय लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने गाव तिथे व्यायामशाळा स्थापन करण्याचं एक ठरवलेलं आहे. आणि या व्यायामशाळेसाठी साधारण सात लाख रुपये अनुदान शासन देते आणि हे अनुदान व्यायामशाळा बांधकाम करण्यासाठी तसेच व्यायामशाळा बांधकाम झाल्याच्या नंतर साहित्य खरेदी करण्यासाठी परत सात लाख रुपये देते. तर असं मिळून व्यायामशाळा बांधकाम आणि व्यायामशाळा साहित्य खरेदी एकूण चौदा लाख रुपये शासन अनुदान देते. तर या अनुदान घेण्यासाठी आपली संस्था पात्र आहे का, यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत, कुठकुठले कोणते कोणते कागदपत्र लागतात, भाडेपट्टा लागतो का, तर ह्या विविध विषयावर मी आज आपल्याला घेऊन आलेलो आहे व्यायामशाळा अनुदान. तर चला तर आपण बघूया व्यायामशाळा अनुदानासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात आणि त्यासाठी आपण प्रस्ताव कुठे सादर करावा. तर पहिल्यांदा आपल्याला माहित नसेल, आपल्याकडं नोंदणीकृत व्यायामशाळा किंवा सेवाभावी संस्था प्रतिष्ठान ह्या विविध ज्या काही संघटना संस्था आहेत त्याची नोंदणी धर्मादाय सहायुक्त जिल्ह्याच्या ठिकाणी नोंदणी करणे काळाची म्हणजे आवश्यकता आहे. तसेच दुसरी गोष्ट, ही नोंदणी असेल तर त्याचं बँक अकाउंट असणं महत्वाचं आहे. तसेच बँक अकाउंट झाल्याच्या बँक अकाउंटसाठी कागदपत्रे जे लागतात ते आपण पूर्वीच्या भागामध्ये सांगितलेले आहेत, तेच कागदपत्र सर्वांसाठी लागतात. तर पहिल्यांदा व्यायामशाळा अनुदानासाठी प्रस्ताव सादर करता वेळेस आपल्याला कोणकोणते कागदपत्र लागतात, तर पहिल्यांदा एक अठराशे साठ आणि एकोणीसशे पन्नास हे दोन प्रमाणपत्र आवश्यक आहेत. तसेच संस्थेची घटना जी धर्मादाय सहायुक्त यांनी जे जी काही घटना असते ती घटना अटेस्टेड असणं खूप महत्वाचं आहे. तसेच जी आपण ज्या ठिकाणी व्यायामशाळा बांधकाम करणार आहोत त्या ठिकाणी संस्थेच्या नावाने निबंधक कार्यालयाकडे नोंदणीकृत भाडेपट्टा तीस वर्षाच्या करारावर असावा. तसेच दुसरी गोष्ट, या संस्थेचा जो काही खर्च होणार आहे या खर्चाचा कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग तसेच जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग या दोन्हीपैकी एकाचा एस्टिमेट पाहिजे. तर ते सात लाख रुपयाचं अगोदर एस्टिमेट असतं, तर ह्या एस्टिमेटसाठी आपल्याला खर्च किती होणार आहे? मग आपण जर एक्झॅक्ट सात लाख तर होणार नाही, सात लाखापेक्षा जास्तही होणार आहे किंवा कमी होणार आहे, तर आपण कमीत कमी सात ते आठ लाख किंवा नऊ लाख रुपयापर्यंत एस्टिमेट ते झालं पाहिजे. ते एस्टिमेट झाल्याच्या नंतर त्यांचे जे इंजिनियर आहेत या इंजिनियरचं डेप्युटी इंजिनियर असेल, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, यांच्या सहीनिशी तो प्रस्ताव त्यांच्या मार्फत क्रीडा कार्यालय या ठिकाणी त्या प्रस्तावासोबत जोडणं महत्वाचं आहे. तसेच आपल्याला जी जागा लागते ती जागा पंचवीस बाय तीस अशी जागा असावी, म्हणजेच त्याचा कार्पेट एरिया एक गुंठा म्हणजे एक हजार स्क्वेअर फूट पर्यंत असावा, जेणेकरून बांधकाम करणे सुलभ जाईल. दुसरा विषय असा की त्या ठिकाणी आपल्याला पन्नास मुलांची यादी त्याच्याबरोबर जोडावी लागेल आणि असा परिपूर्ण प्रस्ताव जो काही आहे, बँकेचं अध्यक्ष सचिव यांचे आधार कार्ड, त्याच्यानंतर फोटो, शंभर रुपयाच्या बॉन्डवर नाहरकत किंवा जे काही आपण प्रतिज्ञापत्र देतो ते शंभर रुपयाच्या बॉन्डवर, आता पाचशे रुपयाचा बॉन्ड झालेला आहे, पाचशे रुपयाच्या बॉन्डवर असणं आवश्यक आहे. तसेच जी आपण व्यायामशाळा बांधणार आहोत ती एक हजार स्क्वेअर फूट मध्ये असावी. शासनाचा नियम जो आहे तो पंचवीस बाय तीस असा असावा असं त्यांनी त्यांच्या जे आर मध्ये आहे. दुसरी गोष्ट अशी की जी काही व्यायामशाळा आपण प्रस्ताव दाखल करणार आहोत त्याच्याबद्दल आपण प्रस्तावासोबत कुठले कागदपत्र जोडायचे आहेत ते आपण आत्ताच सांगितले. तर परत एकदा मी आपल्याला सांगतो, जे प्रस्ताव आपल्याला दाखल करायचा आहे त्याबद्दल बँकेचे पासबुक, अध्यक्ष सचिव यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, दोन फोटो, शपथपत्र, त्यानंतर कार्यकारी अभियंता यांच्याकडून घेतलेलं एस्टिमेट, पन्नास विद्यार्थ्यांचं म्हणजे व्यायामपटूचं जे व्यायाम करतात त्यांची यादी, कार्यकारी मंडळांची यादी, तसेच लेटर पॅडवर आपण जो अर्ज करणार आहोत तो अर्ज स्वच्छ अक्षरात आणि टायपिंगमध्ये असावा. दुसरा विषय असा की हा परिपूर्ण प्रस्ताव ज्यावेळेस जिल्हा क्रीडा कार्यालयाकडे जातो त्या प्रस्तावामध्ये कुठलीही त्रुटी नसावी आणि हा प्रस्ताव परिपूर्ण असावा. मग त्यांची छाननी होते आणि छाननी झाल्याच्या नंतर जे आत्ताच मी आपल्याला कागदपत्र सांगितलेले आहेत ते कागदपत्र तपासली जातात आणि आपल्याला तो प्रस्ताव त्याच ठिकाणी आहे का किंवा ज्या ठिकाणी आपल्याला व्यायामशाळा बांधायची आहे ती व्यायामशाळा कुठे बांधायची आहे तर ते क्रीडा अधिकारी किंवा संबंधित अधिकारी त्या ठिकाणी येऊन ती पाहणी करतात. पाहणी केल्याच्या नंतर आपल्याला सात लाख रुपये चे जे अनुदान आहे ते आपल्याला प्रथम बांधकाम करावं लागते आणि बांधकाम केल्याच्या नंतर <clears throat> ते मग आपला मंजुरी देतात आणि मंजुरी दिल्याच्या नंतर आपण बांधकाम करणे महत्वाचे आहे. तसेच जे बांधकाम केलेलं आहे पंचवीस बाय तीस आहे का हे प्रथम ते बघतात आणि त्याच्यानंतर पुढील चेक काढण्याचं काम जिल्हा क्रीडा अधिकारी यांना जे काही नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे जिल्हा क्रीडा अधिकारी तो चेक काढतात. आणि आपण जर आपल्याला पुढील अनुदान पाहिजे असेल, पुढील म्हणजे कोणतं, तर हे अनुदान आपल्याला साहित्य खरेदीसाठी पुढील अनुदान दिले जाते. तर साहित्य खरेदीसाठी जे अनुदान दिले जाते, जर आपली पहिली परिपूर्ण व्यायामशाळा जर पूर्वी बांधलेली असेल तर त्याचा दुसरा प्रस्ताव साहित्य खरेदी करण्यासाठी पाठवला जातो आणि हीच प्रोसिजर आहे. आणि हाच जो पहिला जो नियम दिलेला आहे कागदपत्रांचा, तोच कागदपत्राचा नियम आपल्याला त्या फाईल बरोबर डबल दाखल दुसऱ्यांदा दाखल करावा लागतो आणि दुसऱ्यांदा दाखल केल्याच्या नंतर आपल्याला परत जिल्हा क्रीडा अधिकारी आपल्याला पूर्ण आपल्या जागेची म्हणजे बांधकाम कॉम्प्लेक्स सर्टिफिकेट आहे का, नाहरकत प्रमाणपत्र आहे का, ग्रामपंचायत नाहरकत प्रमाणपत्र, असे विविध प्रमाणपत्र त्याला त्याच्या बरोबर जोडावं लागतात आणि आपल्याला ते मग प्रस्ताव परिपूर्ण असा दाखल करावा लागतो. आणि बांधकाम करण्यासाठी सात लाख आणि साहित्य खरेदीसाठी सात लाख असे दोन्ही मिळून चौदा लाख रुपयाचं महाराष्ट्र शासनाने अनुदान व्यायामशाळेसाठी ठेवलेलं आहे. त्याचा जास्तीत जास्त संस्था चालकांनी फायदा घ्यावा आणि आपल्या गावामध्ये व्यायामशाळा बांधावी. जर आपल्याला जर पुढील माहिती काही आवश्यक असेल तर आमच्याशी कमेंट करा. आपल्याला कुठली माहिती जर पाहिजे असेल तर आम्ही नक्की त्याचा विचार करू, आपल्याला परिपूर्ण माहिती करू. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.